तर भावांनो, या ठिकाणी जात असताना आपल्याला एक पपईचे झाडं दिसलेले आहेत. आता त्या झाडाला तुम्हाला दाखवतो भावांनो, त्या झाडाला पपई पिकलेली आहे. झाडाची पपई पिकलेली, झाडाची पिकलेली पपई खाण्यामध्ये काही वेगळीच मजा असते. आणि चला तर आपण जाऊया त्या झाडाची पिकलेली पपई खाण्यासाठी. खरं तर तिथं आपण जाणार आहोत, पण कोणालाही विचारलं नाही भावांनो. चला तर पाहूया, तिथं जर कोणी आलं तर आपल्याला काही दोन चार शिवा देईल, पण काही हरकत नाही. झाडाची पिकलेली पपई आज आपल्याला खायचीच आहे. चला तर मग आता पाहूया.
मेन रस्ता होता भावांनो आणि मेन रस्त्याला कडेलाच पाहायला गेलं तर ते केळीचं बन होतं. या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, तुम्ही पाहू शकता. एवढं जबरदस्त भावांनो नजारा या ठिकाणचा दिसू लागला, एकदम असा भारी. त्यानंतर मी समोर गेलो. समोर जात असताना इकडे तिकडे पाहिलं कोणी आहे का बाबा, त्यामुळे मला काही कोणी दिसलं नाही. आणि त्यानंतर मी अजून समोर गेलो. ही केळी घेण्याचा प्रयत्न करू लागलो भावांनो, पण कोणालाही नाही विचारलं, त्यामुळे काही घेतले नाही. आणि त्यानंतर निघालो मी सरळ पपईच्या बनामध्ये समोर.
तीनच पपई आपण का घेतल्या याचं मेन कारण म्हणजे भावांनो, आपण त्या ज्याची पपई आहे त्याला विचारलं नाही आणि न विचारता जास्त घेणं हे काही कामाचं नाही. मला आवडत नाही भावांनो. चोरून घेतलं म्हणजे किती घ्यायचं नाही भावांनो, थोडंच घ्यायचं. कारण आपण जर विचारलो असतो त्या शेतकऱ्याला तर आपण जास्त घेतलं असतं, पण आपण हे दोन तीन का घेतलं की त्याला विचारलं नाही म्हणून. कारण तो शेतकरी कोणता आहे हे आपल्याला अजून माहित नाही भावांनो, त्याची ओळख पण नाही, म्हणून आपण त्याला विचारलं नाही. आणि विचारण्यासाठी जरी गेलो असतो त्याला, त्याचं घर कुठं आहे किंवा ते शेतामध्ये गेलो तर तिथं कोणीच नाही दिसलं, त्याचं घर पण आपल्याला माहित नाही. ते जाता जाता आपल्याला रस्त्याने दिसलं म्हणून आपण हे दोन तीन पपया घेतलेल्या आहेत.
हा चोर आहे, याला लई मारलं पाहिजे.
चोरलो नाही भावांनो.